Shri Swami samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे एकवीस नोव्हेंबर, वार गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र गुरुवारी येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होतो. हे नक्षत्र इतके शुभ असते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करतात. पुष्य नक्षत्र हे सर्व नक्षत्रात श्रेष्ठ असं मानलं जातं आणि या पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा देखील म्हटलं जातं. या दिवशी आपण देवाची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीच्या प्रत्येक जीवनामध्ये यश मिळत असते. माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू यांची पूजा केली जाते. असे म्हटले जाते की पुष्य नक्षत्र हे पोषण करणारे, शक्ती देणारे आणि ऊर्जा देणारे देवता आहेत आणि म्हणूनच अतिशय शुभ आणि कल्याणकारी असे फळ मिळते. या दिवशी सोने चांदी खरेदी करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. जी व्यक्ती या दिवशी खरेदी करते त्या व्यक्तीला ती कधीही मोडण्याची किंवा विकण्याची त्याच्यावर वेळ येत नाही. गुरुपुष्यामृत योग हा सिद्ध मुहूर्त मानला जातो, त्यामुळे या दिवशी अनेक महत्त्वाची कामे देखील केली जातात. तसंच एखादं शुभ कार्य करायचं असेल तर ते सुद्धा या गुरुपुष्यामृत योगावरती केलं जातो. हा दिवस हा अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे वास्तुशास्त्रामध्ये या दिवशी करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावरती फक्त सकाळीच आपल्याला इथे एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्यामुळे कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर तीही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळं व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी बारा वाजण्याच्या अगोदर करायचा आहे. म्हणजेच हा जो दिवा लावायचा आहे तर तो दिवा पूजेच्या वेळी लावायचा आहे. दिव्याचे विशेष महत्त्व आहे. अज्ञानाचा अंधकार मिटवून आपण आपल्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश आणण्यासाठी नेहमी दिवा प्रज्वलित करत असतो. पूजेच्या वेळी दिवा देवाजवळ दिवा लावणे हे अनिवार्य असतं. हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. खरं तर दिवा हा प्रकाशाचे प्रतीक मानलं जातं. पूजेमध्ये दिव्याला विशेष महत्त्व आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन मानले आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर उद्या गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे.
आता आपल्यासमोर खूप चांगलं आणि काही व्यक्ती आपल्या माघारीसुद्धा खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनात आपल्याबद्दल नेहमी वाईट विचार असतात आणि आपले वाईट विचार किंवा आपलं वाईट कसं होईल यासाठी ते प्रयत्न करतात. यामुळे त्या लोकांचा दोष आपल्याला लागत असतो, त्यामुळे शत्रुदोष होत असतो, नजरबाधा होत असते. म्हणून शत्रूस दूर करण्यासाठी देखील खूप उपाय हा प्रभावी मानला जातो. त्याचबरोबर जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरं जात जावं लागत असेल किंवा आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल तर बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या कमाईपेक्षा आपला जास्त खर्च होतो. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न आहे, परंतु आपल्याकडे ती स्थिर राहत नाही आणि म्हणून गुरुपुष्यामृत योग हा माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा सर्वात महत्त्वाचा आणि मोठा दिवस मानला जातो. आता तुमच्या मनामध्ये एखादी कठीण इच्छा असेल, प्रत्येकाच्या मनामध्ये कोणती ना कोणती तरी इच्छा ही असतेच, तर आपल्या सर्वांच्याच मनामध्ये छोट्या मोठ्या इच्छा असतात आणि या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण भरपूर प्रयत्न देखील करत असतो, भरपूर कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरी, कितीही कष्ट केले तरीही आपली कोणतीही इच्छाही पूर्ण होत नाही. जर उद्याच्या दिवशी हा उपाय केला तर आपल्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू दे, ते शंभर टक्के पूर्ण होईल. यासाठी तुम्हाला उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहे. या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर पिवळ्या रंगाचे कपडे असेल तर ते तुम्हाला परिधान करायचे आहेत. पिवळ्या रंगाचे नसतील तर तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता, फक्त काळ्या रंगाचे कपडे तुम्ही घालू नका. यानंतर देवघरातील देवांची पूजा अर्चा तुम्हाला करून घ्यायची आहे. या दिवशी देवांची पूजा अर्चा केल्याने शंभर पटीने आपल्याला फळ प्राप्त होत असते. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश देखील मिळत असते. आता देवाची पूजा करून झाल्यानंतर तुम्ही हा लगेच उपाय केला तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पणती जी असते तर ती घ्यायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात करून तुम्हाला त्या दिव्यामध्ये लावायची आहे आणि यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर तांदूळ टाकायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे. या ता यानंतर तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचे आहे आणि या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध, त्याचबरोबर एक गुळाचा खडा आणि थोडेसे तांदूळ तुम्हाला टाकायचे आहेत. हळदी कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला सोबत घ्यायचे आहेत. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला जायचं आहे. आता तुमच्या घराजवळ असणाऱ्या एखादा औदुंबराच्या वृक्षापाशी म्हणजेच उमराच्या झाडापाशी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी या झाडाची पूजा करायला जायचं आहे. हा दिवा विशेष लावायला देखील विशेष महत्त्व आहे. तिथे गेल्यानंतर सर्वप्रथम तिथे तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दोन अगरबत्ती लावायच्या आहेत आणि तुम्ही हे जे तांब्यातून जे जल घेतलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे आणि हळदी कुंकूसुद्धा घालायचं आहे. तुम्हाला त्या झाडाला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा असं तुम्हाला सतत म्हणायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला दत्तगुरूंचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. गुरुपुष्यामृत योगावरती या झाडाखाली दिवा लावल्याने तुमच्या जो कुंडलीतला जो शुक्रग्रह आहे हा बलवान होतो. यासोबतच शुक्रग्रह हा पैशा संबंधित आहे, त्यामुळे पैशांच्या अडचणी दूर होतात.
शुक्र ग्रह हा संपत्ती आणि ऐश्वर आरामाचा ग्रह देखील मानला जातो. ज्याच्या कुंडलीत शुक्र ग्रह हा मजबूत स्थितीत असतो त्याला धन, ऐश्वर यांची कधीही कमतरता भासत नसते. पण त्याच जागी जर कुंडलीत शुक्र ग्रह हा कमकुवत असेल तर तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि अडचण ही कायम येत असते. या दिवशी जो पण व्यक्ती हा उपाय करतो त्याला श्रीमंत बनवण्यासोबतच आर्थिक समस्या देखील दूर होतात. आता हा उपाय करून झाल्यानंतर तुम्हाला त्या झाडाची एक छोटीशी मुळी घरी आणून आण आणायची आहे आणि ही मुळी तुम्ही घरी आणल्यानंतर तुम्हाला स्वच्छ धुवून काढायची आहे. एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून ती तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. त्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि देवघरासमोर बसून तुम्हाला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी राहावी अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे आणि ती मुळी नेहमी आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. दररोज तुम्ही देवांची पूजा करता त्यावेळी तुम्ही त्या मुळीला सुद्धा धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहे. तर असा हा उपाय तुम्हाला उद्या गुरुपुष्यामृत योगावरती करायचा आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री Swami samarth, जय जय Swami samarth.